तर नमस्कार मंडळी, आज आपण अ, कर्जतच्या मैदानाचा आढावा घेतोय. तर आपल्यासोबत टीम आहे. अ, सलग दोन वर्ष सक्सेसफुली आयोजन या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं ज्यांनी केलं आणि अखंड भारतातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यत, ज्याला वर्ल्ड कप पण म्हणतात, असं पुसेगावचं आयोजन करणारी टीम आपल्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर अ, नितराज दादा, आता महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं हे तिसरं पर्व आहे, तर कशा पद्धतीचं आयोजन असणार आहे ह्या वर्षी?
आयोजन म्हणजे मागच्या वेळी जे अं, स्वरूप होतं, येणाऱ्या प्रत्येक जे शंभर किलोमीटरच्या पुढून येणारी जी बैलगाडी आहे, अंतर जास्त असल्यामुळे प्रत्येक गाडीला ते उत्तेजनार्थ दोन हजार रुपये फेर किंवा सन्मान त्यांचा करून ते दोन हजार रुपये प्रत्येक बैलगाडीला शंभर किलोमीटरच्या पुढच्या दिलं जाणार आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, म, तीन लाख तेहतीस हजार रुपये ह्या वर्षी आणि तीनशे तेहतीस असं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ह्या वर्षी आहे. मागच्या वेळी दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस होतं, ते या वर्षी तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस केलंय. द्वितीय क्रमांकाचं दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस, तृतीय क्रमांकाचं दीड लाख, चतुर्थ क्रमांकाचं एक लाख रुपये, पंचम क्रमांकाचं पंच्याहत्तर हजार, सहाव्या क्रमांकाचं त्रेपन्न हजार तीनशे तेहतीस आणि सातव्या क्रमांकाचं तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये. हा अ, सेमीमध्ये प्रथम क्रमांक येणाऱ्यांचा जो फायनल आपण घेतो तो. आणि या दुसऱ्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे मागच्या वेळी पण अ, दादांच्या म, ह्याच्यानुसार आपण अ, सेमीमध्ये जे दुसऱ्या नंबरनं गाडी येते त्यांना कुठेतरी नाराज की होते एवढ्या लांब येऊन पुन्हा हे वाटत नाही, तर त्याचा सेमीचा आपण दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीचा एक सेपरेट फायनल घेतोय, क्वार्टर फायनल.
क्वार्टर फायनल.
तो एकावन्न हजार प्रथम, अ, द्वितीय क्रमांक एक्केचाळीस हजार एकशे अकरा, तृतीय क्रमांक एकतीस हजार एकशे अकरा, चौथा पंचवीस हजार एकशे अकरा, सहावा एकवीस हजार एकशे अकरा, स अ, सहावा पंधरा हजार एकशे अकरा आणि सातवा अकरा हजार एकशे अकरा असे सात क्वार्टर सेमीच्या फायनलसाठी ते पण बक्षीस ठेवलेलं आहे.
तर
आणि एवढं असून बक्षीस असून सुद्धा प्रवेश फी नाम मात्र पाचशे रुपये, ते सुद्धा पशुसंवर्धन त्यांच्या चाऱ्यासाठी ते दिले जाणार आहेत.
त्याची पण चॅरिटीज होणार.
हा, त्याची पण चॅरिटीज होणार आहे.
तर आता हे मैदानचं ठिकाण जे आहे ते सलग दोन वर्ष झाले मैदान त्याच ग्राउंड वरती आहे, हॉटेल लकी आणि कर्जत मध्ये.
ते त्याच ठिकाणी कर हा त्याच लकी हॉटेलच्या शेजारी कर्जतमध्ये.
तर आता ह्या वर्षी मैदानाच्या ट्रॅकची लांबी किती असेल?
नऊशे तेहतीस आता तरी आहे, पण मग अजून आमचं ते काय फायनल आहे नऊशे त्रेसष्ट किंवा नऊशे तेहतीस असेल.
साडे नऊशेच्या आसपास चे ट्रॅक असतील.
हा, त्याच्या आसपास.
आणि महत्वाचं, ह्या ट्रॅकची लांबी किती असणार आहे?
पंधरा फुटाचा एक ट्रॅक आहे रुंदीला, पंधरा फुटाचा एक track.
पंधरा फुटाची रुंदी. म्हणजे गेल्या वर्षी ज्या पद्धतीचे track होते त्याच पद्धतीने.
Same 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 same.
तर ह्या वर्षी साठी काही तुम्ही निकालाची किंवा नियम अटी किंवा कुठले काही गोष्टी असतात त्याच्या?
नियमाटीमध्ये अं, जसं आम्ही पुसेगावमध्ये केलं होतं की अं, बैलाचा कोणताही जो अवयव पुढे दिसेल त्या त्याच्यानुसार निकाल दिला जाईल, म्हणजे पाय असो किंवा तोंड असो त्यानुसार निर्णय घेतला जाईल.
हम्म. म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी अं, आपण बघतो पायावरती निकाल दिला जातो, आतापर्यंत तोंडावरती निकाल असं होत नाही. पण ह्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे, बैलाचा जो भाग अगोदर निकाल रेषेला टच करेल त्याच्यावरती त्याचा निकाल ठरवला जाईल, बरोबर?
हा, आणि सुट्टीला पण खाली चॅनेल आहे, म्हणजे ज्या पद्धती आपण पुसेगावमध्ये केलं होतं, हा पट्टी आहे आणि खाली कॅमेरा, वर कॅमेरा आणि ड्रोन त्या निकाल दिले जातील.
हम्म. हा, पट्टी. किती असतील?
टोटल ट्रॅक आम्ही आता टाकलेत दहा, नाही बारा ट्रॅक टाकलेत, बारा ट्रॅक टाकलेत पंधरा फुटाचे.
हम्म.
आणि दोन्ही बाजूला या वर्षी माझ्या मागच्या वेळेचं तर आयोजन बघितलं दादांचं की त्यांच्या मैदानाला शोभेल महाराष्ट्र केसरी ह्या पद्धतीचं असतंय. आणि या वर्षी आणखीन गॅलरी दोन्ही बाजूला प्रशस्त लोकांना बसायसाठी ही सोय दादांनी केलेली आहे.
अच्छा, या वर्षी दोन्ही साईडला गॅलरी असणार.
हो, गॅलरी आहे.
तर रुंदी सोळा फूट आहे आणि बारा तास असतील.
नाही, पंधरा फूट रुंदी, पंधरा फूट रुंदी आणि बारा ट्रॅक आहेत.
नाही, पंधरा फूट आहे, बारा ट्रॅक आणि साडे नऊशेच्या आसपास अं, पल्ला असेल.
हो हो, पल्ला राहील.
तर तर ह्या मैदानासाठी ऑनलाईन नोंदी
ऑनलाईन नोंदीसाठी नंबर, संपर्क नंबर दिलाय आणि सकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत पण मैदानात नोंद घेतली जाईल.
हम्म आठ ते अकरा वाजेपर्यंत घेतली जाईल आणि ऑनलाईन नोंद ही मैदाना संध्याकाळपर्यंत चालू राहील, आदल्या दिवशी का सकाळपर्यंत?
हो हो, चालेल, चालू राहील. संपर्क नंबर दिलेला आहे त्याच्यावरती दिलेला आहे तो ह्याच्यासाठी.
हम्म. तर अं, विशेषतः करून बैलगाडा मालकांसाठी कुठल्या प्रकारच्या सुविधा इथं के- पुरवल्या जातील मैदाना दिवशी?
नाही, आदल्या दिवशी जरी बैलगाडी आली तरी नेहमीप्रमाणे दादा पाण्याची, लाईटची, तिकडे जेवणाची वगैरे त्यांच्या सोय करतात, चाऱ्याची ह्याची.
हम्म.
त्या पद्धतीनं यावर्षी पण प्रत्येक बैलगाडी मालकाला कुठलाही त्रास होऊ नये याच्यासाठी दादांनी विशेष काळजी घेतलेली आहे.
त्याच पद्धतीने वैद्यकीय सुविधा असतील अं, मैदानावर.
व आपल्या आपल्या मनुष्यांची पण रुग्णवाहिका आणि वेटरनरीची पण कुठल्या बैलाला मारहाण वगैरे झाली, लागलं चुकून किंवा कुठली दुखापत झाली तर त्यांचे सुद्धा डॉक्टर्स वगैरे पूर्ण टीम इथं उपलब्ध राहणार आहे.
हा, तर गेल्या वर्षीच्या मैदानावरती लोकांचा खूप अं, प्रचंड प्रतिसाद होता. तर या वर्षी मैदानाच्या बाजूला बॅरिगेट्स नियोजन
नाही, मागच्या वर्षी पण आठशे आठशे फुटाचे बॅरिकेड होते, ह्या वर्षी पण त्याच पद्धतीने बॅरिकेडिंग पूर्ण राहणार आहे.
होते, पूर्ण बॅरिगेटिंग असेल.
पूर्ण बॅरिकेटिंग, तीन स्क्रीन, शिवाय बॅरिकेटिंग गॅलरी संपल्यानंतर सुद्धा चार चाकी ट्रेलर्स लोकांना उभं राहण्यासाठी केलेलं आहे सोय पूर्ण.
हम्म. चार स्क्रीन पण असतील, नि- अं, सगळ्यांना निकाल व्यवस्थित बघता यावा.
हो.
नमस्ते.
तर आता हे तुमचं तिसरं पर्व आहे आणि या मैदानाची खासियत एकच आहे की प्रवेश फी कमी असते, बक्षिसं मोठी असली तरी प्रवेश फी कमी घेतली जाते. तर हे नियोजन कशा पद्धतीचं असते?
हे नियोजन म्हणजे आता तुम्ही तीन वर्ष झालं बघताय, तिसरं वर्ष आहे.
हा.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं गोरगरीब लोकांचा अं, दादाने विचार केला आहे की आता बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार जर विचार केला तर एक टक्के प्रवेश फी घेतली जाते.
हम्म. तर तीन लाख
त्याप्रमाणे जर विचार केला तर तेहतीसशे रुपये प्रवेश फी पाहिजे, पण इथं नाम मात्र पाचशे रुपये आहे.
हा.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की जरी पहिली सात बक्षिसं मेन फायनलची असली तरी दुसरी त्याच्या खालची बक्षिसं त्याच प्रमाणात, पण क्वार्टरचा फायनल सुद्धा इथं ठेवलेला आहे.
हो.
का तर एखादी गाडी अं, घासाघाशीत ही होती किंवा काय ना काहीतरी होतं, त्याच्यावरनं तो बी वर्ग कुठंतरी त्यासनी बी न्याय मिळावा म्हणून ती बी गोष्ट दादानी अं, त्यांच्या कल्पनेतनं ती पुढं आलेली आहे आणि दोन फायनल ठेवलेले आहेत.
सेमीला.
राहिली गोष्ट शंभर किलोमीटरवरनं येणारी लोक आहेत, बैलगाडी मालक म्हणजे गरीब आहेत ती किंवा किंवा कोण बी असो, त्यांच्यासाठी बी त्यांनी अशी सोय केलेली, म्हणजे तिसरं वर्ष आहे की दोन हजार रुपये ते रिटर्न भाडं देतात.
हम्म.
ही कुठल्याच मैदानात केलं जात नाही.
आजपर्यंत कुठंच घडत नाही असं.
हा, केलं म्हणजे नाहीच पहिल्यांदा सुरुवातीला तर ते म्हणजे
कारण प्रवेश फी माघारी दिली म्हणलं तर प्रवेश फी फक्त पाचशेच आहे, पण तुम्ही त्यांना प्रत्येकी अं, शंभर किलोमीटर पेक्षा जास्त येणाऱ्या गाडी दोन हजार रुपये द्या.
पाचशेच आहे. आणि ती प्रवेश फी सुद्धा आहे ना, ती म्हणजे त्या ह्याला वापरली जाते आपल्या अं,
आपल्यासोबत काका आहेत. अं, काका नमस्ते.
नमस्कार.
तर ही स्पर्धा जी सलग तिसरं वर्ष आहे, ही घेण्यामागचं आयोजन नियोजन तुमच्या टीमकडे असतं, पण ह्याची संकल्पना नक्की काय आहे?
हो,
महाराष्ट्र केसरी पर्व तिसरं आहे आता.
आता संकल्पना म्हणलं तर मुळात ज्यावेळेस पहिल्या वर्षी आम्ही बैलगाडी शर्यती या भागात भरवायचे असं दादाने, रोहित दादाने सांगितल्यानंतर त्यांचा उद्देश असा होता की या भागात जनावरांची संख्या वाढत राहील, शेतकरी वर्गाला प्रोत्साहन मिळेल आणि पशुसंवर्धनाचे बी वाढ होईल आणि इकडं पाण्याची उलाढाल परत जास्त होणार. परत सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर एक दादांचा उद्देश असा होता की जसे कुस्ती महाराष्ट्र केसरी असा एकच होतो, तसे बैलगाड्या शर्यतीत महाराष्ट्र केसरी म्हणून स्पर्धा शासनाच्या वतीनं व्हाव्यात आणि त्यातच एकच महाराष्ट्र केसरी बैलगाडी निघावी हा उद्देश त्यांचा जास्त संकल्प होता. त्या दृष्टीनं दादाने कागदोपत्री प्रोसिजर त्यावेळेस केलेली आहे, त्याची पूर्तता बी आहेत, फॉलोअप वरची वर घेतात. आणि त्यांचा जो उद्देश कुस्ती महाराष्ट्र केसरी जसा भागवाईज होतो, आता भागवाईज केली परत महाराष्ट्रात एकच होतं, तशी शासकीय शासकीय बक्षिसानं आणि शासकीय म्हणून महाराष्ट्र केसरी कुस्ती तशी महाराष्ट्र केसरी बैलगाड्या शर्यत घ्यायची हा त्यांचा जास्त संप संकल्प आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्हाला हा महाराजांच्या कृपेनं पुसेगावकरांना त्यांनी पहिल्यांदा चान्स दिला. दोन वर्ष आम्ही ते चांगल्या पद्धतीत यश त्यांना हे करून दिलं. आत्ताही तिसऱ्या पर्व सुद्धा महाराजांच्या कृपेनं सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आम्हालाच घेण्याची स त्यांचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने महाराजांच्या आशीर्वादाखाली हे बैलगाड्या शर्यतीचं तिसरं पर्व पाड पार पाडण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त मनापासून प्रयत्न करत आहे.
काका, आता ह्या आपल्या स्पर्धेमध्ये अं, समान गाड्या येतील काय तर त्यांचे नियम कसे असतील समान गाड्या?
हा, जर समान गाडी आली तर त्यावेळचे त्या वेळेनुसार पंच कमिटी आणि नियोजन कमिटी ह्यांच्या ते निबंध राहील.
हम्म.
जर वेळ तसा असेल आम्हाला तर त्या दोन गाड्या आम्ही परत सोडल्या जातील, अन्यथा तसा वेळ जर नसेल तर दोन्ही चिठ्ठी टाकून ज्याची चिठ्ठी येईल त्याला पुढं पळण्यास चान्स दिला जाईल.
तर आता तुम्ही
माझं नाव प्रशांत जाधव, पुसेगाव.
तर ये- ह्या स्पर्धेनिमित्त जे बैलगाडा मालक येणार आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान करचाल?
त्यांना आम्ही एकच आवाहन करू की अ, जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी अ, या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि शासनाच्या नियमास आधी अधीन राहून शक्य तितकी काळजी घ्यावी असं आम्ही आवाहन करतो. तसेच अ, आम्ही एवढेच नाही तर अ, या गोष्टीला सहकार्य करण्यासाठी आमच्या पुसेगावचे आमचे ज्येष्ठ ग्रामस्थ असतील, मार्गदर्शक असतील, ते काही कारणानिमित्त आले नाहीत, अ, परंतु त्यांचं सगळ्यांचंच आम्हाला अ, या शर्यतीसाठी योगदान असते.
आज आपण इथं नारळ फोडून या मैदानाला पुन्हा एकदा ते स्वरूप देण्याचा कार्यक्रम चालू केलाय. तर किती दिवसात ट्रॅक तयार होतील आणि अं, पूर्ण मैदानाचं गेटअप किती दिवसापर्यंत तयार होईल?
ट्रॅक आता आज तर सुरुवात झाली आहे. एक चार दिवसात, चार ते पाच दिवसात ट्रॅक पूर्ण होऊन रोलिंग होईल, फाटीची दुरुस्ती होईल आणि ह्या गोष्टी पूर्ण होतील.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला काही जास्त दिवस लागणार नाहीत, कारण की आता मैदानाला बी जरा जास्त थोडा वेळच राहिलेला आहे, म्हणजे अकरा तारीख म्हणजे काय लांब नाही.
हा, म्हणजे अकरा तारीख जवळ आली. हम्म.
आणि त्याच्यानंतर असं आहे की ही तिसरं पर्व आहे. जसं आमचं पुसेगावचं जेवढं उत्साहानं मैदानावर हे सुद्धा मैदान भरेल, कारण की जेवढं जेवढं आता कुठं ज्यांचा अड्डा होत आहेत किंवा कुठं कुठं स्पर्धा काय आहेत तिथं सगळीकडे ह्याच मैदानाविषयी जास्त चर्चा आहे.
चर्चा आहे.
आणि ती मैदान जसं आमचं पुसेगावच होतं त्याच पातळीवर ही सुद्धा मैदान होईल अशी मला आशा आहे. बरोबर मला असं दुसरं सांगायचं होतं की जरी आम्ही इथं एवढी जरी दिसत असलो तरी एवढीच लोकं नाही, आमची सिनियर लोक आहेत, पुन्हा सहकारी मित्र आहेत, ती सगळी येऊन त्या दिवशी म्हणजे ग्राउंडवर म्हणजे आपापल्या पद्धतीनं काय असेल ती हां जबाबदारी पार पडते ती आणि मैदान ही पूर्ण करते ती.
प्रत्येक जबाबदारी पार पाड.
विशेष म्हणजे आता दोन वर्ष झालं गेली, तुम्ही बघताय सबंध पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की आमचं जसं पुसेगावचं हिंद केसरी मैदान असतं, तर आमच्या अ, पुसेगाव असेल, सेवागिरी महाराज असतील किंवा आमच्या भागातल्या सर्व लोकांवरती दादांचं प्रेम असतंय. जसं इथं कर्जत मधल्या लोकांवरती आहे, पूर्ण महाराष्ट्रावरती त्यांचं लक्ष असतंय, कुठं काय अ, कुणाचं काय चाललंय, काय कुणाला कशा पद्धतीने मदत करता येते. तसं दर प्रत्येक यात्रेला त्यांच्या आमच्या पुसेगावच्या सेवागिरी महाराजांवरती श्रद्धा असल्यामुळे विजिट असते आणि त्यांनी तो बरेच वर्ष दादा येत होते पुसेगावला. त्याच पद्धतीनं इथं व्हावा आणि इथल्या लोकांना आर्थिक अ, पण बैल असेल गाईच्या माध्यमातून आर्थिक त्यांच्या शेतकऱ्यांना, गोरगरिबांना किंवा ज्यांना ह्याचा छंद आहे त्यांची आर्थिक उलाढाल आणि आर्थिक सुबत्ता यावी यासाठी तीन वर्ष दादा ह्या भागामध्ये आपल्या इथं झाली पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला विचारणा केली होती किंवा इकडं करता येईल का. तर त्यावेळी तसं इकडं पहिल्या वर्षी होणं खूप मोठं शिवधनुष्य तसं दादांनी उचललं होतं. आणि आमच्या गावकरी आता आम्ही एवढं असलो तर बाकीची नाही आहेत, पण गावाची पण आमच्या जी बाकीची येणारे आमचे सहकारी मंडळी आहेत, प्रचंड म्हणजे सगळ्यांनी त्या गाड्या येण्यासाठी किंवा दादांनी ब- वैयक्तिक सगळ्यांना संपर्क करून गाड्या इथं घेऊन या बाबा असं आव्हान केलं होतं. त्याला पूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड प्रतिसाद पण मिळाला होता. आता दोन वर्ष झाल्यामुळे या वर्षी आणखीन गाडी वाढेल अशी आमची अपेक्षा आहे. आता इथं आल्यानंतरच एक बातमी कळली की इथं भागात सुद्धा जवळजवळ एक शंभर एक बैल म्हणजे एक पन्नास एक गाडी भागात तयार झालेली आहे. तर त्याची सुद्धा यावर्षी संख्या वाढण्यासाठी नक्कीच अं, मैदानामध्ये बैलगाडीची संख्या वाढेल अशी आम्हाला खात्री आहे.
तरी सर्व गाडा मालकांना आव्हान करा.
हा, तर सर्व इथले गाडा मालक असतील, बाहेर पूर्ण महाराष्ट्रातून येणारे खिलार प्रेमी असतील, गाडा मालक असतील, नामवंत असू द्या किंवा अगदी सामान्य अ, शेतकरी असू द्या की ज्याला छंद आहे, त्या सगळ्यांनी यावं. म- मतदारसंघातील दादांच्या कार्यकर्ते असतील, अ, दादांवर प्रेम करणारी जनता असेल, सगळ्यांनी जे खिलार प्रेमी आहेत त्यांनी त्या दिवशी इथं अकरा फेब्रुवारीला उपस्थित राहावं आणि बैलगाडीचं अतिशय सुंदर असे बैलगाडीचं आयोजन दादांनी केलंय, तर अ, त्याचाच आनंद सगळ्यांनी घ्यावा असे आम्ही पूर्ण दादांच्या वतीने आणि आमच्या म, सगळ्या आयोजन कमिटीच्या अ, ह्यानं आम्ही आवाहन करतो की सगळ्यांनी आनंद घेण्यासाठी पाहण्यासाठी उपस्थित राहावं.
चालेल, धन्यवाद. काय दरवर्षीप्रमाणे तुमचं या वर्षी सुद्धा मैदान व्यवस्थित रीतसर पार पडो हीच अं, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. धन्यवाद.